हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Mom मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी मांडणीवरची जी काही भांडी आहेत ती क्लीन करणार आहे. आणि प्लास्टिकच्या ज्या बरण्या आहेत ना, मेन म्हणजे त्या खूप खराब झाल्या, त्याच्यामुळे म्हटलं की किराणा आणलेला आहे तो काय अजून भरलेला नव्हता, मी तसंच ठेवला होता, कारण बरण्या घासायच्या राहिल्या होत्या. आणि एकदा किराणा भरला ना की मग ते परत तसंच राहून जातं. म्हणून मग म्हटलं की आपण काय करू, आता मस्तपैकी सगळ्या बरण्या चकाचक करूया. आणि माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, घरामधलं सगळं काम झालेलं आहे, फरशी, कपडे, भांडी, स्वयंपाक सगळं आवरून घेतले आज मी. आणि रात्री मी ना हेअर ऑइलिंग केलं होतं. जरा केसांची जास्तच मी काळजी घेते सध्या तरी. थंडीमध्ये आपल्याला केसांचे खूप सारे प्रॉब्लेम्स होतात आणि हे सगळे प्रॉब्लेम्स होऊ नये म्हणून मी खूप साऱ्या गोष्टी केसांसाठी करते. आणि तर तेच मी ऑइलिंग केलं होतं, त्यामुळे आज मी हेअर वॉश केला आहे आणि ते केस धुतलेले आहेत, त्याच्यामुळे मी असेच बांधलेत केस, तुम्हाला दिसत असतील. तर सुकून देते आता ते, तोपर्यंत मग मी हे सगळं क्लीन करते बरण्या वगैरे. आणि तुम्हाला देवपूजा दाखवते मी, आजची देवपूजा किती छान झाली आहे. देवपूजा घरामध्ये केल्यानंतर आहे ना खरंच खूप खूप भारी वाटतं. हे बघू शकताय तुम्ही, माझी पूर्ण देवपूजा झालेली आहे. खूप छान वाटते, मस्त वाटते ना. तर देवपूजा झाली माझी. आणि आता काय करते मी, घेते सगळ्या बरण्या सगळ्या घासायला, कारण आहे ना आता संक्रांत पण आली आहे. मग संक्रांत आली म्हटल्यावर आपण काय करतो बायका, की आपल्याला जसा वेळ मिळेल तसं आपण घरामधली सगळी साफसफाई करत असतो. आणि खरं सांगू का, मला साफसफाईचं खूप वेळ आहे घरामध्ये. मला थोडी जरी जाळी वगैरे दिसली किंवा थोडा जरी कचरा किंवा थोडी जरी धूळ दिसली ना तरी पण खरं सांगू माझ्या नाकाला प्रॉब्लेम होतो. कारण माझं हे नाकाचं हाड जे आहे ना ते खूप दुखतं, खूप म्हणजे खूपच दुखतं. मला रोजचं झाडू जरी मारला ना तरी मला पूर्ण 1 तास त्रास होतो. मी दवाखान्यामध्ये सुद्धा दाखवले, तर बघूया आता डॉक्टर काय म्हणतायत. कारण खरं सांगू खूप खूप नाकाचा मला त्रास होतो. मी मास्क लावून झाडू मारते, तुम्ही कधी कधी ब्लॉगमध्ये बघितलं पण असेल. आणि आता ना चला आता मी क्लिनिंग करते. अजून मला फ्रीज पण क्लीन करायचं आहे. फ्रीज काय नाही, वरच्यावरच क्लीन करायचं आहे, कारण आत्ताच मी महिन्याभरापूर्वी क्लीन केला होता चांगला, म्हणजे पूर्ण स्वच्छ केला होता, धुवून काढलेला. फक्त आता वरच्यावर पुसून घेणार आहे. स्टाईल तेवढी धुवायची आहे. काल मी काय केलं होतं, ही जी कुंडी आहे ना इथं मी किचनच्या वरती कुंडी असते, तर ही कुंडी पण धुतली, हे सगळे फ्लावर धुतले, ती खालची काच आहे ना ती पण धुवून काढली. फक्त आता स्टाईल राहिली धुवायची. तेवढी क्लीन केली ना की मग माझी सगळी क्लिनिंग झाली संक्रांतीची. तेवढी विंडो आहे तेवढी फक्त क्लीन करायची, मग झालं सगळं. <sighs> बोलायचं म्हटलं तरी पण किती किती एफर्ट्स घ्यावे लागतात बाबा.
आणि काहींना वाटतं ब्लॉग काही 10 मिनिटामध्ये करते, 10 मिनिटामध्ये बोललं म्हणजे झालं. 10 मिनिटात काही होत नसतं, विचार करून सगळा ब्लॉग करावा लागतो. आपल्याला दिवसभर काय करायचं आहे, कोणता ब्लॉग द्यायचा आहे, काय विषय आहे, सगळं अगोदर डोक्यामध्ये ठेवावं लागतं आदल्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला तो ब्लॉग, पूर्ण दिवसाचा ब्लॉग तो 30 मिनिटामध्ये, 25 मिनिटामध्ये किंवा 10 मिनिटामध्ये, 15 मिनिटामध्ये, 20 मिनिटामध्ये मी तो तुमच्यासमोर मांडत असते. आणि एवढे कष्ट घेऊनसुद्धा जर आपले व्हिडिओ व्हायरल नाही झाले किंवा व्ह्यूज नाही आले ना, तर खरंच खूप टेन्शन येतं. पण मी नाही खचून जात मैत्रिणींनो, खरं सांगते, मी अजिबात खचून जात नाही, कारण कष्ट कधीही केलेलं वायाला जात नाही. मी कष्ट करत राहते नेहमी आणि खरं सांगू प्रामाणिकपणाने कष्ट करते मी. तुम्हाला नसेल वाटत प्रामाणिकपणा ह्याच्यामध्ये तर तो तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, पण कष्टाचं फळ एक दिवस मला नक्की मिळेल. चला आता मी क्लिनिंगला स्टार्ट करते. आणि हो, काल मी ना एक गिव अवेचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तुमच्यासोबत. कालपासूनच ज्यांनी ज्यांनी माझ्या त्या कमेंट म्हणजे त्या ब्लॉगपासूनच आपल्याला 100 डे चॅलेंज चालू करायचं आहे. तर त्या ब्लॉगला ज्यांनी ज्यांनी कमेंट केली असेल, ज्यांनी ज्यांनी तो ब्लॉग बघितला असेल, ज्यांनी लाईक केलं असेल आणि सबस्क्राईब केलेला असावं, मेन म्हणजे जर तुम्ही एवढं माझ्या चॅनलवरती येऊन तुम्ही व्हिडिओ बघितले, लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं आणि मेन म्हणजे रोजच्या रोज ब्लॉग खाली 100 दिवसाचे जे 100 ब्लॉग येणार आहे त्याच्या खाली जर कमेंट केली तरच त्याला 100 दिवस जर मला कमेंट आली तरच त्यांना विनर म्हणून मी घोषित करणार आहे. आणि मी गिफ्ट काय देणार आहे हे मी संक्रांतीच्या दिवशी अनाऊन्समेंट करणार आहे. संक्रांतीच्या दिवशी मी सांगणार की तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती हे हे गिफ्ट मिळेल. तर आताच माझे व्हिडिओ बघत राहा आणि अजूनपर्यंत जर बघितले नसेल तर नक्की बघा आणि व्हिडिओ खाली कमेंट करा.
आता मी काय केलं आहे, सगळ्या बरण्या रिकाम्या केल्यात आणि त्यामधलं सगळं साहित्य मी बाजूला ताटामध्ये काढून ठेवले, ते पण दाखवते तुम्हाला. डाळी, मसाले, मीठ, धना पावडर, हे जे काही असतं ना, चहा पावडर, हे सगळं मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आणि बाकीच्या सगळ्या बरण्या मी घासण्यासाठी आता घेणार आहे. आणि तत्पूर्वी ही मांडणी बघू शकता, ही मांडणी खूप छान आहे, खूप छोटी आहे पण इतकी भारी दिसते ना. तर मिक्सर पण मला क्लीन करायचा आहे, तर हे सगळं आता मी क्लीन करायला घेते.
सकाळी मी सगळ्या बरण्या क्लीन केल्या होत्या. काचेच्या काही बरण्या आहेत, प्लास्टिकच्या काही बरण्या आहेत, ते सगळ्या मी क्लीन केल्या होत्या. कारण मला सगळ्या डाळी वगैरे जे काही किराणा भरला आहे मी परवाच्या दिवशी, तर तो सगळा मला व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. आणि आता तर मकर संक्रांत येते, त्याच्यामुळे म्हटलं की हळूहळू आपली डीप क्लिनिंग चालू करूया, कारण एकदमच सगळं करायचं म्हटलं ना खूप लोड येतो आणि मग दुसऱ्या दिवशी तर ना मग तब्येतच ठीक नाही राहत माझी तरी, त्याच्यामुळे मग मी हळूहळू थोडं थोडं काम करते. तर आता मी पूर्ण बरण्या घासून वगैरे घेतलेल्या आहेत, उन्हाला ठेवल्या होत्या मी वाळायला. तर मी दाखवते तुम्हाला, बेडरूमच्या खिडकीमध्ये ठेवले होते, तिकडं ऊन येतं ना म्हणून मग मी तिकडेच ठेवलेल्या. तर आता दाखवते.
तर अशा मी इथं सुकायला ठेवल्या होत्या आणि आता चांगल्या सुकल्यात ह्या. आता ह्या घेऊन जाते आणि ह्याच्यामध्ये सगळं साहित्य व्यवस्थित ठेवते आणि ठेवून देते मांडणीवरती व्यवस्थित पुसून वगैरे. आणि चला तर मग. आणि इकडच्या साईडला बिल्डिंग चालली आहे, तर इतकी खाडखूड खाडखूड आवाज येते ना दिवसभर, म्हणजे सकाळी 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 चालू झालं ना काम, संध्याकाळपर्यंत ती खाडखूड आवाज असते आणि एवढं डोकं उठतंय ना काय सांगताच काम नाही. चला आता हे सगळं व्यवस्थित ठेवते, दाखवते मी तुम्हाला. तर इथं व्यवस्थित सगळ्या बरण्या मी लावून घेतल्यात. त्यानंतर मग परी स्कूलमधून आली होती, तिला चपाती वगैरे बनवून दिली. आता भांडी पण भरपूर पडलेत जेवणाची, तर आता ही सगळी भांडी क्लीन करून घेते. आणि हे सगळं पांढरं पांढरं झालं आहे, तुम्हाला दिसत असेल ना किचन कट्ट्याकडे, कारण आमच्या इकडं ना खूप बोरचं पाणी असं क्षार आहेत त्या पाण्यामध्ये, त्यामुळे मग ते तसं होतं आहे, कितीही घासलं तरी तसंच दिसते. तर आज थोडंसं म्हटलं जरा जास्तच ॲसिड वगैरे टाकून चकाचक करावं, तर हे सगळं आता चकाचक करून घेते मी आणि नंतर बोलते आता मी तुमच्याशी.
दुपारच्या वेळेला परीला शाळेतून घेऊन आले, त्यानंतर तिला जेवायला बनवून दिलं आणि तुम्ही पाहिलंच भांडी किती पडली होती, तर ती भांडी पण मी क्लीन केली. घरामधलं किचनमधलं सगळं आवरलं आणि त्याच्यानंतर परीचा थोडा वेळ होमवर्क घेतला. होमवर्क घेतल्यानंतर ती मला म्हटली, मम्मी आमची डान्सची प्रॅक्टिस चालू आहे, मी तुला थोडासा करून दाखवू का? तर तिनं आईगिरी नंदिनी मेदित विश्वविनोदिनी हे गाणं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तिचा डान्स आहे. तर ती मला म्हणत होती मी तुला करून दाखवते. आता मी गाणं तुम्हाला इथे ऐकू शकत नाही कारण कॉपीराईट लागेल त्यामुळे. तर ती फक्त डान्स दाखवते मी तुम्हाला तिचा. आताशी प्रॅक्टिस चालू आहे, पण तिचा डान्स कसा वाटतोय मला नक्की कमेंटद्वारे कळवा.
तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा क्लिनिंगचा व्लॉग? आवडला असेल तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.